डोळे अलगद बंद करा. एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आजचा हा क्षण फक्त तुमच्यासाठी आहे. कोणतीही अपेक्षा नाही, कोणताही ताण नाही. आज आपण पैशांबद्दल मनात साठलेली भीती, अपराधभाव आणि मर्यादा मोकळ्या करणार आहोत. आता प्रत्येक श्वास घेताना कल्पना करा, तुमचं शरीर हळूहळू सैल होत आहे. डोकं, कपाळ, डोळे, खांदे, छातीचा भाग, पोट, मांड्या, पाय. जसं जसं शरीर शांत होतंय तसं तसं मनही तुमच्या आवाजाशी सिंक होतंय. आता मनात पैशाशी जोडलेली कोणतीही जुनी आठवण अलगद वर येऊ द्या. एक आठवण जी पैशांशी जोडली गेलेली आहे. मग ती कदाचित पैशांची कमतरता, कदाचित पैशांमुळे झालेला अपमान, कदाचित पैशांची भीती. त्या आठवणीकडे फक्त निरीक्षक म्हणून बघा आणि स्वतःला म्हणा, ही आठवण माझी ओळख नाही. हा अनुभव आता माझ्यावर नियंत्रण ठेवत नाही. ही आठवण माझी ओळख नाही. हा अनुभव आता माझ्यावर नियंत्रण ठेवत नाही. आता त्या आठवणीला आणि पैशांच्या एनर्जीला संबोधित करा. I am sorry, पैशांबद्दल मी स्वतःला भीतीत ठेवलं असेल तर. Please forgive me, मी स्वतःवर विश्वास ठेवला नाही. Thank you, आज मला बदलायची संधी मिळते. I love you, मी स्वतःवर प्रेम करते आणि पैशांशी माझं नातं बरं करते.
I am sorry, पैशांबद्दल मी स्वतःला भीतीत ठेवलं असेल तर. Please forgive me, मी स्वतःवर विश्वास ठेवला नाही त्यासाठी. Thank you, आज मला बदलायची संधी मिळते. I love you, मी स्वतःवर प्रेम करते आणि पैशांशी माझं नातं बरं करते. I am sorry, पैशांबद्दल मी स्वतःला भीतीत ठेवलं असेल तर. Please forgive me, मी स्वतःवर विश्वास ठेवला नाही त्यासाठी. Thank you, कारण आज मला हे बदलायची संधी मिळते. I love you, मी स्वतःवर प्रेम करते आणि पैशांशी माझं नातं बरं करते. आता कल्पना करा, तुमच्या हृदयामध्ये एक गोल्डन लाईट आहे जी पैशांची सुरक्षितता आणि अबंडन्स दर्शवते. ही गोल्डन लाईट, हा प्रकाश हळूहळू तुमच्या पूर्ण शरीरात पसरतोय. हा प्रकाश हळूहळू तुमच्या पूर्ण शरीरात पसरतोय. हा प्रकाश हळूहळू तुमच्या पूर्ण शरीरात पसरतोय. आता हा क्षण तुमच्या मनात साठतोय. हा क्षण तुमच्या मनात साठतोय. उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी हळूच एकत्र दाबा. उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी हळूच एकत्र दाबा आणि स्वतःला म्हणा, हा माझा पैसा शांततेचा क्षण आहे. जेव्हा मी हे करेन, माझं मन अबंडन्समध्ये जाईल. हा माझा पैसा शांततेचा क्षण आहे. जेव्हा मी हे करेन, माझं मन अबंडन्समध्ये जाईल. आता स्वतःला 3 महिने पुढे पहा. तुमचा चेहरा शांत आहे. तुमचं शरीर कॉन्फिडंट आहे. पैशांबद्दल कोणतीही भीती नाही.
तुम्ही म्हणताय, पैसे माझ्याकडे सहज आणि योग्य मार्गाने येतात. तो भाव, तो कॉन्फिडन्स, तो शांत चेहरा अनुभवा. तो कॉन्फिडन्स, तो शांत भाव अनुभवा. आता हळूहळू हा अनुभव तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सेटल होऊ द्या. आता हळूहळू हा अनुभव तुमच्या अवचेतन मनामध्ये सेटल होऊ द्या. आज रात्री तुमचं मन पैशांबद्दल नवीन विश्वास घेऊन झोपेल. आणि लक्षात ठेवा, पैसा म्हणजे संघर्ष नाही, पैसा म्हणजे फ्लो आहे. श्वास घेत राहा आणि हळूहळू हा क्षण अनुभवा. इचिगो इची, इचिगो इची, इचिगो इची. जेव्हा तुम्ही तयार असाल, हळूहळू डोळे उघडा, हळूहळू डोळे उघडा, हळूहळू डोळे उघडा. ज्यांना झोपण्याची इच्छा होत आहे, हा अनुभव आपल्या अवचेतन मनात साठवून झोपून जा. आज मेडिटेशननंतर कोणता इमोशन हलका वाटला? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.